अनेकांना ट्रान्सपोर्टची वाहने त्याच्यासाठी कर्ज मिळवून दिलं, त्यामुळे त्यांना ते लोन भेटल्यामुळे त्यांचा रोजगार चालू झाला, त्यांना एक प्रकारे भाडे मिळत राहिले, त्यांचं घर चालू झालं. असे भरपूर लोक आहेत. त्यावेळेस जो वन वे केला आहे त्याच्यातनं ट्रॅफिकमुक्त हडपसरला 70-80 ने 100% फायदा झालेला आहे.
खूप मोठी समस्या होती.
हो, तो वन वे करण्यात आपलं मोठं योगदान आहे. तिथे मला पक्षाकडनं आदेश आला की तुझा फॉर्म भर, तुझं सगळं हे हे NOC ready कर. काही नव्हतं, विदिन 2 दिवसात मी ह्या सगळ्या गोष्टी रेडी केल्या पक्षाच्या सांगण्यानुसार. आणि माझ्यासारख्या युवा कार्यकर्त्याला अजितदादांनी, आपले हडपसरचे आमदार चेतनदादांनी संधी दिली. कात्रजपासून ते कोंढवा, हडपसर, लोणी काळभोर कुठेही सांगा, नक्कीच माझा मित्रपरिवार आहे. आई नगरसेवक असताना आपण आहे ना हडपसर डांगमाळी माळा येते ना सगळ्यात मोठा प्रोजेक्ट केला.
एकनाथ शिंदेची Shivsena आहे, ठाकरेंची Shivsena आहे, Congress ही आहे. तुम्हाला वाटतं चारही तुमचे उमेदवार निवडून येतील?
100% निवडून येणार आमचे नगरसेवक सगळे चारही. शेती असेल, उद्योगधंदे याच्यात व्यवस्थित आहे. आम्ही टक्केवारीसाठी राजकारणात पडत नाही, आम्ही समाजकारणासाठी राजकारणात आलेलो आहे.
रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.